राज्यातील ग्रामीण आरोग्य सेवा अधिक सक्षम, रोगमुक्त आणि स्वयंपूर्ण करण्याच्या दिशेनं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या महत्त्वाकांक्षी माझं गाव आरोग्य संपन्न गाव या अभियानास राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. लोकसहभागावर आधारित माझं गाव आरोग्य संपन्न गाव ही राज्यव्यापी आरोग्य चळवळ राबवण्यास झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. 1 एप्रिलपासून 31 मार्चपर्यंत राज्यभर हे अभियान राबवण्यात येणार आहे. गाव पातळीवर नागरिकांचं आरोग्यमान उंचावण्यासाठी प्रतिबंधात्मक आणि प्रोत्साहनात्मक आरोग्य सेवांना चालना देण्यासाठी आरोग्यविषयक सामाजिक वर्तणुकीत बदल आणि आरोग्यदायी जीवनशैली रुजवण्यासाठी हे अभियान प्रभावी ठरणार असून सार्वजनिक स्वच्छता, पाणीपुरवठा, सामाजिक प्रबोधन यासह ग्रामीण भागातील विविध घटकांच्या समन्वयानं आरोग्यदायी गाव बनवणं हा या अभियानाचा मुख्य उद्दिष्ट आहे. या अभियानांतर्गत उपचारांपेक्षा आजार होऊ नयेत यावर विशेष भर देण्यात येणार आहे. संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजारांचं प्रमाण कमी करणं, माता बाल आरोग्य सुधारणं, पोषण, स्वच्छता, सुरक्षित पाणी, सांडपाणी व्यवस्थापन, जीवनशैलीजन्य आजारांचं नियंत्रण आणि मानसिक आरोग्य यांचा समावेश या मोहिमेत करण्यात आला आहे. नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याचा सरकारचा मानस आहे. माझं गाव आरोग्य संपन्न गाव योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यस्तरीय, विभागस्तरीय, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत स्तरावर समित्या स्थापन केल्या जाणार आहेत. आरोग्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समिती असून विविध विभागांचे अप्पर मुख्य सचिव, आयुक्त, संचालक या समितीचे सदस्य असतील. राज्यस्तरीय कृती समितीही स्थापन करण्यात येणार असून सार्वजनिक आरोग्य विभागाचे प्रधान सचिव समितीचे अध्यक्ष असतील. आरोग्य विभागाच्या निर्देशानुसार गावांचं मूल्यमापन करण्यात येणार आहे. एकूण गुणांपैकी 70%पेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या गावांना आरोग्यसंपन्न गाव म्हणून घोषित करण्यात येईल. अशा गावांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. अभियानासाठी सुमारे 80.75 कोटी रुपये निधी मंजूर करण्यास मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे.